नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एकूण तीन संस्थांच्या 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी अशा जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या तीन जाहिरातींमध्ये माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारचे पदे असणार आहेत. तर या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, पहिली जाहिरात अशा प्रकारे आहे. Dnyanganga Bharati Education and Cultural Society, Gopalnagar, Nagpur या संस्थेद्वारे संचालित 100% अनुदानित वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, येरणगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे खालील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर पदे भरायचे आहेत. ही जाहिरात महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई, माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण, नागपूर यांच्या परवानगीने देण्यात आलेली आहे. तर येथे रिक्त पदांचा तपशील बघूया. तर पहिल्या रिक्त पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी एकूण तीन जागा रिक्त आहेत. या तिन्ही जागांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता: 1, BA B.Ed इंग्रजी किंवा मराठी लिटरेचर एक पद. 2, BSc B.Ed गणित एक पद. 3, BSc B.Ed जीवशास्त्र एक पद. ही तिन्ही पदे अनुसूचित जमाती, 600 माप्र व आधुक या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. येथे रिक्त असलेले दुसरे पद उच्च माध्यमिक शिक्षण सेवक कला शाखा. या पदासाठी एकूण दोन जागा रिक्त आहेत. या दोन्ही जागांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed इंग्रजी द्वितीय श्रेणी एक पद, MA B.Ed अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र द्वितीय श्रेणी एक पद. ही दोन्ही पदे वि जा अ व इतर मागासवर्गीय या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. येथे रिक्त असलेले तिसरे पद कामाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण. शासन नियमानुसार आरक्षित पदे भरण्यात येतील. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा भज, इतर मागासवर्गीय, विमा प्र व खुला प्रवर्ग. तर इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025ला सकाळी 11 ते 5 या वेळेत हजर राहायचं आहे. शिक्षण सेवक कालावधीपर्यंत नियमानुसार मानधन अनुज्ञेय राहील. मुलाखत स्थळ 235 अ, जागतिक सभागृहाजवळ, लक्ष्मीनगर, नागपूर.
तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. मित्रांनो, पुढील जाहिराती बघण्याआधी आपण जर या चॅनलवर नवीन आले असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. या जाहिराती सविस्तर बघण्यासाठी आपण या व्हिडिओच्या शेवटी या तिन्ही जाहिराती दिलेल्या आहेत, त्या जाहिराती अवश्य बघायच्या आहेत. दुसरी जाहिरात बघूया. श्री सरस्वती एज्युकेशन सोसायटी, अकोला द्वारा संचालित खालील 100% अनुदानित शाळांमध्ये कनिष्ठ लिपिक पदे भरणे आहे. माननीय शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांच्या परवानगीनुसार ही जाहिरात आलेली आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. या जाहिरातींमध्ये एकूण तीन शाळेंची कनिष्ठ लिपिक पदाचे पदे आहेत. तर पहिल्या शाळेचे नाव आहे श्री समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गायगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. येथे कनिष्ठ लिपिक असे एक पद आहे आणि हे पद पूर्ण वेळासाठी आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MS CIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. दुसऱ्या शाळेचे नाव आहे श्री सरस्वती विद्यालय, शेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. येथे कनिष्ठ लिपिक पदाचे एक पद रिक्त आहे आणि हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MS CIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. तिसरी शाळा स्वर्गीय सौ विजयाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय, आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला. येथे कनिष्ठ लिपिक पदासाठीचे एक पद रिक्त आहे आणि हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MS CIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. आणि या तिन्ही शाळेंचे पदे दिलेल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरात दिनांक 28 जानेवारी 2025पर्यंत संस्थेचे कार्यालयद्वारा श्री तिरुपती तंत्र निकेतन, केशवनगर, अकोला येथे ठीक 11 ते 5 या वेळेत अर्ज सादर करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तिसरी जाहिरात बघूया. श्री ज्ञानगंगा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ संचालित ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या अनुदानित विद्यालयात सन 2023-24च्या संच मान्यतानुसार मंजूर पदांना दिलेल्या अटी व शर्तीस अधीन राहून खालील पदे भरायची आहेत. तर येथे एकूण दोन प्रकारचे पदे रिक्त आहेत. पहिले पद अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे एक आणि या पदासाठी संवर्ग दिलेला आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती. शिक्षण पदाच्या अर्हतानुसार कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. येथे रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदाच्या अर्हतानुसार कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे.
तरी वरील पदांकरिता येणाऱ्या उमेदवारांनी संपूर्ण मूळ कागदपत्रांसह अर्ज घेऊन दिनांक 31 जानेवारी 2025, वार शुक्रवार रोजी वेळ सकाळी 10 वाजता स्वखर्चाने विद्यालयात उपस्थित राहायचं आहे. पत्ता दिलेला आहे, श्री ज्ञानगंगा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.